Shree swami samarth, हर हर महादेव. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारची पूजा घरी कशी करावी किंवा मंदिरात जाऊन कशी करावी, जाताना कोणतं साहित्य घेऊन जावे, घरामध्ये शिवपूजा करत असताना कोणत्या नियमांचं पालन करावं, कोणत्या चुका आपण शिवपूजेमध्ये करू नये ते मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. त्यासोबतच श्रावण सोमवार यंदा किती आहेत, कधीपासून आहेत, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची आहे, अशी बरीचशी माहिती तुम्हाला ही मी या एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात. या सण उत्सवांना हिंदू धर्मामध्ये विशेष असं महत्त्व असतं. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव येत असतात. या मराठी महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण आणि पवित्र असा महिना म्हणजे श्रावण महिना. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शंकराची आणि देवी पार्वतींची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये या महिन्यामध्ये केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. ही व्रतवैकल्ये मनोभावे केल्यामुळे भगवान शंकरांची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक मान्यता आहे. यंदा पंचांगानुसार 5 ऑगस्ट 2024ला श्रावण मासारंभ होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून हा श्रावण महिना सुरू होतोय. यंदा आपल्याकडे श्रावण महिना 5 ऑगस्टपासून म्हणजे सोमवारी सुरू होणार आहे आणि यावेळी 5 श्रावणी सोमवार असणार आहेत. तर श्रावणामध्ये सोमवारचं अधिक महत्त्व असतं. यंदाच्या श्रावणाची सुरुवात देखील सोमवारी झालेली आहे आणि शेवट देखील सोमवारी होणार आहे. त्यासाठी या वर्षीचा जो श्रावण आहे तो अत्यंत खास मानला गेला आहे. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्टला आहे, दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला, तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्टला, चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर रोजी आहे आणि या दिवशीच अमावस्या देखील आहे. त्यामुळे श्रावणाचा शेवट देखील सोमवारीच होणार आहे. तर पाचवा सोमवार आपल्याला यावर्षी अधिक मिळणार आहे. एका आख्यायिकेनुसार चंद्रदेवाने या दिवशी म्हणजे सोमवारी महादेवाची पूजा करून मुक्ती मिळवली, म्हणूनच सोमवार हा भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो आणि या दिवसाला सोमवार म्हणजे चंद्राला देखील सोम म्हटलं जातं, तर असं नाव देखील पडलं. शिव खूप दयाळू आहेत असं मानलं जातं की जर शिव तुमच्यावर प्रसन्न असेल तर तुम्हाला कोणत्या देखील समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. या दिवशी खऱ्या मनाने महादेवांची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. माता पार्वतीने देखील 16 सोमवारी कठोर तपस्या करून भगवान शिव यांना पती बनवण्यासाठी उपवास केला, ज्यामुळे ते प्रसन्न झाले आणि माता पार्वतीला इच्छित वरदान मिळाले.
तीव्र तपश्चर्या आणि 16 सोमवार उपवास केल्यामुळे पार्वतीसोबत महादेवांनी लग्न केले. म्हणूनच बऱ्याचशा कुमारिका देखील श्रावणी सोमवारांचं व्रत करतात, उपवास करतात, जेणेकरून इच्छित वर प्राप्त व्हावा. श्रावणाचं खूप महत्त्व असल्याने श्रावण महिन्यात शिवपरिवाराची विधिवत पूजा केली जाते. शिवांसोबत आपल्याला पार्वतीची देखील पूजा करायची आहे, कारण की भगवान महादेवांची एकट्याची पूजा केली जात नाही, त्यांची शिवपरिवारासोबत पूजा केली जाते. त्यासाठी शिवांची जी पूजा आहे ती लिंग स्वरूपात केली जाते. असं सांगितलं जाते की लिंगामध्ये त्यांचा संपूर्ण परिवार असतो आणि त्यासाठी भगवान शंकरांची लिंग स्वरूपामध्ये पूजा केली जाते. श्रावणातल्या सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता, म्हणजे या दिवशी पवित्र नदीवर स्नान केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. पूजेच्या साहित्यामध्ये भगवान शंकरांना अर्पण करण्यासाठी पांढरी फुले, आपल्याला ताजी फुले घ्यायचे आहेत, बेलपत्र घ्यायचे आहेत. बेलपत्र घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांसाठी दुर्वा घ्यायची आहे, जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुपाचं निरांजन, कच्चं गाईचं दूध, त्यानंतर गंगाजल, माता पार्वतीसाठी सौभाग्यवान शिवलिंग म्हणजे महादेवाची पिंड, गणपती बाप्पांची मूर्ती, रुद्राक्षाची माळ, तांदूळ, तांदूळ म्हणजे अक्षदा घेत असताना ते रंगीत घ्यायचे नाही, शुभ पांढऱ्या अक्षदा आणि पांढऱ्या वस्त्रमाळ आपल्याला घ्यायची आहे. गणपती बाप्पांसाठी रंगीत म्हणजे हळदी कुंकू लावलेली वस्त्रमाळ, नैवेद्यासाठी फळे, खडी साखर, ड्रायफ्रूट्स काहीही नैवेद्य दाखवू शकता. हळदी कुंकू भगवान शंकरांना आपण अर्पण करण्यासाठी भस्म आणि पांढरं चंदन घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी, गंगाजल, स्नान घालण्यासाठी तामण घ्यायचं आहे. नंतर पिंड ठेवण्यासाठी एक तामण घेतलेलं आहे, जे आपण पूजा करणार आहोत, अभिषेक करणार आहोत, तर ते पाणी ठेवण्यासाठी एक भांडं, हात पुसण्यासाठी रुमाल आणि बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. पूजा करत असताना कधीही आसनावर बसून पूजा करावी तरच त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. इथे पहिल्यांदा थोडीशी रांगोळी काढून रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून भूमिपूजन करून घेतलेलं आहे. त्यावरती पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती पांढरं शुभ्र वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे आणि सर्वात आधी आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचे, कारण की कोणत्याही पूजेची सुरुवात ही दिव्याच्या साक्षीने केली जाते. आपण केलेली पूजा ही भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिव्याचं असतं. त्यासाठी सर्वात आधी आपण निरांजन प्रज्वलित करून घेऊया. तर त्यासाठी दिवा थोड्याशा अक्षदाच्या आसनावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू, गंध, पुष्प, अक्षदा वाहून घ्यायच्या, नमस्कार करायचा आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची.
हिंदू धर्मामध्ये भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणून त्यांना भोळा शंकर देखील म्हटलं जातं. ज्या घरात भगवान शंकरांची पूजा नियमानुसार केली जाते तेथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवांच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असाल तर भगवान शंकरांसारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्ताने महादेवांची आरती आणि कथा वाचणं आवश्यक आहे. त्यासोबतच महादेवांच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकरांच्या अनेक मंत्राचा जप करू शकता. शंकरांच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवताली देखील आनंद वाटतो. पूजेला सुरुवात करत असताना सर्वात आधी शिवपुत्र गणपती बाप्पा यांची पूजा करायची असते. त्यासाठी सर्वात आधी गणपती बाप्पांना 5 पळ्या स्वच्छ पाण्याने, 5 पळ्या पंचामृताने, 5 पळ्या पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं. त्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून कोरडी करून घ्यायची. त्यानंतर अक्षदाचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती गणपती बाप्पांना विराजमान करायचं. हळदी कुंकू, गंध, पुष्प, अक्षदा वाहून घ्यायचं, जानवं वाहून घ्यायचं, कापसाचं वस्त्र, दुर्वा, जास्वंदीचं फूल बाप्पांना वाहून घ्यायचं. बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः हा मंत्र मुखामध्ये ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यांना आपली ही पूजा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी प्रार्थना करायची. तर आता आपल्या शंकरांच्या पूजेला सुरुवात करायची. महादेवांची पूजा करत असताना तामणामध्ये थोड्याशा अक्षदा किंवा बेलपत्राचं आसन ठेवून त्यावरती शिवलिंग स्थापित करायचं आणि आता आपण शिवलिंगाला अभिषेक करून घेणार आहोत. भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून देखील पूर्ण करू शकतात, परंतु त्यांच्या पूजेच्या संबंधित काही विशेष नियम आहेत आणि प्रत्येक शिवभक्ताने नेहमी हे पाळावेत, कारण भगवान शंकर हे हिंदू परंपरेतील सर्वात पूज्य देवता आहेत. कारण त्यांची पूजा ही सर्वात सोपी आणि लवकरात लवकर फलदायी मानलं जातं. हेच कारण आहे की देशात पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे क्वचितच अशी कोणतीही जागा असेल तिथे भगवान शंकरांची पूजा केली जात नाही. तर त्यासाठी भगवान शंकरांची पूजा करत असताना काही नियमांचं पालन अवश्य करावं. सर्वात आधी पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. भगवान शंकरांना जलाभिषेक हा अत्यंत प्रिय आहे. त्यासाठी तुम्ही स्वच्छ पाण्याने भगवान शंकरांच्या महादेवांच्या पिंडीवरती हळुवारपणे अभिषेक करायचा आहे. भगवान शंकरांच्या पिंडीतून सतत एक ऊर्जा बाहेर पडत असते, त्यासाठी त्या भगवान शंकरांच्या पिंडीवरती आपल्याला थंड वस्तू अर्पण करायच्या आहे. तर त्यासाठी सर्वात बेस्ट म्हणजे जलाभिषेक असतो. तर तुम्हाला दुसरं काही शक्य नसेल तर नुसती पाण्याची धार देखील तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती वाहिली तरी देखील तुम्हाला पुण्यफळ असं मिळू शकतं. पूजा करत असताना काळं वस्त्र परिधान करायचं नाही. शिवाची पूजा करताना तुम्ही पांढरे वस्त्र किंवा धुतलेले स्वच्छ हलक्या रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु काळे वस्त्र परिधान केल्याने भगवान शंकर हे कोपत असतात. भगवान शंकरांची पूजा करत असताना तुम्ही जे भांड्याने अभिषेक करणार आहात तर ते भांडं पूर्ण भरून घ्यायचं आणि ते पूर्ण संपवायचं. कधीही अभिषेक करत असताना अर्ध्या भांड्याने किंवा थोड्याशा अर्ध्या भांड्याच्या पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करू नका. जे भांडं घेणार आहे ते छोटंसं घ्या आणि ते पूर्ण खाली करा. त्यानंतर भगवान शंकरांची पूजा करत असताना तुम्ही जो अभिषेक करणार आहे तर अभिषेक करत असताना किंवा भगवान शंकरांची मूर्ती साफ करत असताना अंगठ्याचा वापर कधीही करू नये. चारी बोटाने तुम्ही भगवान महादेवांची पिंड स्वच्छ करावी, अंगठ्याने कधीही पिंडीला स्पर्श करू नये. त्यानंतर भगवान शंकरांची पूजा करत असताना तुम्ही जेव्हा अभिषेक कराल तेव्हा दूध घेत असताना ते कच्चं दूध घ्यायचं आहे, तापवलेलं किंवा पाकेटमध्ये जे दूध मिळतं तर ते दूध आपल्याला घ्यायचं नाही. याशिवाय तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून त्याने अभिषेक करा, परंतु पंचामृत किंवा दूध हे तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून त्याने अभिषेक चुकून देखील करू नका, कारण की तांब्याच्या भांड्यामध्ये दूध किंवा दुधाचे पदार्थ ठेवल्याने ते खराब होतात. त्यासाठी आपल्याला कधीही तांब्याच्या भांड्यामध्ये पंचामृत किंवा दूध ठेवून त्याने अभिषेक करायचं नाही. तुम्ही कशाने जरी अभिषेक केला तर सर्वात शेवटी हा तुम्हाला पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे, तेव्हाच तो अभिषेक पूर्ण होतो. हा नियम देखील तुम्ही नक्कीच पाळावा. त्यानंतर आपण पिंड स्वच्छ करून घेतलेले, पांढऱ्या अक्षदांचं आसन दिले. भगवान शिवांच्या पूजेमध्ये अक्षदा घेत असताना त्या तुटक्या अक्षदा शक्यतो घेऊ नये. चांगले तांदूळ अखंड घ्यावेत आणि तांदूळ हे रंगीत किंवा हळदी कुंकू वाहून रंगीत केलेले घेऊ नये. तांदूळ हे नेहमी पांढरे शुभ्र घ्यावे, त्यावरती महादेवाची पिंड ठेवावी. महादेवाच्या पिंडीवरती चंदन अर्पण करावे. कुंकू, सिंदूर अशा गोष्टी महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करू नका, कारण की महादेवाच्या पिंडीवरती सौभाग्यवर्धक वस्तू ह्या अर्पण केल्या जात नाही. त्यासाठी कुंकू, सिंदूर अशा वस्तू आपल्याला अर्पण करायचं नाही. चंदन अर्पण करत असताना ते पांढरं चंदन अर्पण करावं, पिवळं चंदन अर्पण करू नये. भस्म अर्पण करावं. तुम्ही शिवलिंगावरती चंदनाचा लेप देऊ शकता, त्यामुळे भगवान शंकरांच्या पिंडीतून जी ऊर्जा बाहेर पडते त्यामुळे ते शांत होते. त्यासाठी चंदनाचा लेप तुम्ही अवश्य द्या. भगवान शंकराच्या पिंडीवरती बेलपत्र आपल्याला व्हायचं आहे. सर्व धार्मिक कार्यामध्ये हळद अत्यंत पवित्र मानली जाते, परंतु भगवान शंकरांच्या पूजेमध्ये हळद अर्पण केली जात नाही. सौंदर्य प्रसाधनामध्ये हळदीचा वापर केला जातो आणि शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे महादेवाला हळद अर्पण केली जात नाही.
भगवान शंकरांना नेहमी पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करावीत. भगवान शंकरांना लाल रंगाची फुले, केतकीचे फुले आणि केवड्याचं फूल अर्पण करू नये, यामुळे पूजेचं फळ मिळत नाही. महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करत असताना ते नेहमी उलटं अर्पण करावं, म्हणजे जो पानाचा गुळगुळीत भाग असतो तो शिवलिंगावरती यावा अशा प्रकारे अर्पण करायचं. आणि बेलपत्राच्या शेवटी एक छोटीशी गाठ असते, तर ती गाठ आपल्याला नखाने तोडायची आहे आणि त्यानंतर ते बेलपत्र उलटं अर्पण करायचं आहे. बेलपत्र उलट अर्पण करत असताना ते विषम संख्येमध्ये अर्पण करावं. 1, 3, 5, 7, 9 अशा विषम संख्येमध्ये अर्पण करा. त्यानंतर बेलपत्र तुम्ही जेव्हा अर्पण कराल तर तेव्हा जी गाठ असते ती कापण्यासाठी कात्रीचा वगैरे वापर करू नका. हाताने बेलपत्राची गाठ कापून आपल्याला ते बेलपत्र अर्पण करायचे आहे. कापसाची वस्त्रमाळ अर्पण करत असताना ती पांढरी कापसाची वस्त्रमाळ अर्पण करावी. कधीही वस्त्रमाळ ही रंगीत किंवा हळदी कुंकवाने रंग केलेली जी वस्त्रमाळ आहे ती अर्पण करू नये. त्यासोबतच आपल्याला भगवान शिवासोबत माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. पार्वतीची पूजा करत असताना पार्वती मातेला हळदी कुंकू आणि सौभाग्यवान आपल्याला या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही फळांचा नैवेद्य किंवा खडीसाखरेचा नैवेद्य या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करू शकता. शास्त्रानुसार भगवान शंकरांना तुळशीचं पान अर्पण करणं देखील अशुभ मानलं जातं. यामागे देखील एक दंतकथा आहे. असं म्हणतात की असुर राज जालंधराची पत्नी वृंदा हिने तुळशीचं रोप बनवलं होतं आणि शिवाने जालंधराचा वध केला होता. त्यामुळे वृंदाने भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुळशीची पाने वापर करू नका असं सांगितलेलं होतं. त्यासाठी तुळशीची पानं अजिबात भगवान शंकरांना अर्पण करायची नाही. यासोबतच भगवान विष्णूंना शंख खूप प्रिय आहे, परंतु भगवान शंकरांच्या पूजेमध्ये शंख वापरला जात नाही, कारण भगवान शंकराने शंकासूर नावाचा राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेमध्ये शंख वर्ज्य केला जातो. त्यासाठी शिवपिंडीवरती शंखाने अभिषेक देखील अजिबात करायचा नाही. तर या काही नियमांचं पालन करून तुम्हाला जी पूजा आहे तर ती पूजा करायची आहे. तर बघा, बऱ्याच जणांना काय होतं, बऱ्याच जणांना भगवान शंकरांची पिंड घरामध्ये ठेवताना काही घाबरायचं होतं, भीती वाटते किंवा शंकरांच्या पूजेमध्ये थोडीशी भीती वाटते. परंतु ह्या काही नियमांचं पालन करून तुम्ही जर पूजा केली तर नक्कीच भगवान शंकर हे तुमच्यावरती प्रसन्न होतात. त्यावरती घाबरण्यासारखं काहीच नाही. तर मी तुम्हाला ह्या पूजेसोबत बरेचसे नियम देखील सांगितलेले आहे. या नियमांचं पालन करून तुम्ही प्रत्येक सोमवारी घरामध्ये शिवलिंगाची पूजा करू शकता. तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग बनवून त्याची देखील पूजा करू शकता. सगळ्या शिवलिंगाची पूजा करण्यापेक्षा पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने लवकर इच्छापूर्ती होते असं सांगितलं जातं. पार्थिव म्हणजे हाताने मातीने बनवून त्याची पूजा करणे. मातीने शिवलिंग बनवून त्याची पूजा केल्याने लवकर इच्छापूर्ती होते, आपली मनोमन जी इच्छा आहे ती पूर्ण होते, आपल्या घरातील संकटे अडथळे दूर होतात, भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात.
त्यासाठी महादेवाची पिंड नसेल तरी देखील तुम्ही सोमवारचं व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर नक्कीच पार्थिव शिवलिंगाचं तुम्ही पूजन करू शकता. पार्थिव शिवलिंगाचं पूजन कसं करायचं तुम्हाला माहीत नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला यावरती नक्कीच व्हिडिओ घेऊन येईन. तर महादेवांची पूजा घरामध्ये कशी करायची ती पाहिलं तर तुम्हाला बाहेर जाऊन मंदिरामध्ये पूजा करायची असेल तर मंदिरामध्ये जाताना सर्वात आधी स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून घेऊ शकता. त्यानंतर कच्चं दूध किंवा पंचामृत घ्या. त्यानंतर आपल्याला भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी बेलपत्र, त्यानंतर पांढरी फुलं लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही धूप, अगरबत्ती वगैरे नेऊ शकता. शिवामूठ वाहण्यासाठी पहिल्या दिवशी तांदूळ वाहिले जातात, तांदूळ देखील घेऊन जाऊ शकता. त्यानंतर भस्म न्यायचं आहे, चंदन न्यायचं आहे. भगवान तिथं जर माता पार्वतींची पूजा केली जात असेल, मूर्ती वगैरे असेल त्या मंदिरामध्ये, तर तुम्ही त्यांच्यासाठी सौभाग्यवान देखील या दिवशी घेऊन जाऊ शकता. तर हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सर्वात आधी महादेवाच्या पिंडीवरती पाणी अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कच्चं दूध अर्पण करायचं आहे, पुन्हा पाणी घालायचं आहे. त्यानंतर भगवान शंकरांना तुम्ही चंदन भस्म अर्पण करायचं आहे, बेलपत्र, पांढरं फूल आणि शिवामूठ म्हणून थोडेसे तांदूळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान शंकरांच्या मंदिरात तुम्हाला प्रदक्षिणा घालत असताना अर्धीच प्रदक्षिणा घालायची आहे. जिथून जलाभिषेक केलेलं पाणी पडतं तिथून तुम्हाला परत माघारी यायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये पूर्ण प्रदक्षिणा कधीच घातली जात नाही, तर ह्या नियमाचं देखील तुम्ही मंदिरामध्ये पालन करू शकता. प्रत्येक सोमवारी सकाळ आणि संध्याकाळी महादेवांची आरती करायची आहे. महादेवांच्या आरतीसोबत गणपती बाप्पांची आणि दुर्गे दुर्घटभारी जी आपण देवीची आरती करतो ती देखील आरती आपल्याला करायला विसरायचं नाही, कारण की महादेवाची एकट्याची पूजा केली जात नाही. त्यासाठी या तीन आरत्या तुम्ही या दिवशी म्हणू शकता. तर अशी मनोभावे तुम्हाला पूजा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हर हर महादेव.